नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 9. तर न्याहारी वगैरे झाले. न्याहारीमध्ये ॲक्च्युली कालचीच भाजी होती पावट्याची, तर ती पावट्याची भाजी आणि भाकरी खाऊन झालेली आहे. तर आत्ता ॲक्च्युली आम्ही चाललो आहे आमच्या शेतामध्ये. तर शेताच्या जवळच आहे ना गावाकडची अजून एक ranbhaji कुरडू. कुरडू आहे ना बऱ्याच प्रमाणात इथे आहे. तर आज कुरडू आपल्याला काढायचं आहे, तो साफ करायचा आणि मस्त भाजी बनवायची आहे. गावाकडे आल्यानंतर रानभाज्यांचं प्रमाण बरंच असतं. कसं आहे मंडळी, पावसाळ्यामध्ये आहे ना शक्यतो मच्छीचं प्रमाण कमी असतं, म्हणजे चढणीचे मासे खाल्ले की त्याच्यानंतर काय मच्छी एवढी नसते, तर त्यावेळेस मग रानभाज्यांचं प्रमाण जास्त असतं गावाला. तर अशाच ranbhajya तुम्हाला मी दाखवत असतो, त्यातलीच आज ही कुरडू भाजी. आणि आपला हा ब्लॅकी, चल तणाव देतोय बघा, चल चल, कुठं पण निघालो की निघाला लगेच, पाहुणा आहे पाहुणा, चला चल ये. समोर बघताय मंडळी, पावसाने झोडपलेली आमची ही भात शेती. म्हणजे पाऊस यावर्षी बऱ्याच म्हणजे मोठ्याच प्रमाणात आहे. एवढा पाऊस नाही पाहिजे, कधी थांबणार आहे देव जाणे. म्हणजे तो शांतीच घेत नाही. आता पण तुम्हाला असं वाटतं पाऊस नाही आहे, पण बारीक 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 जो पाऊस आहे ना तो पडतोयच. तर कधी थांबणार आहे आणि कधी ते देव जाणे. पावसामुळे मंडळी झालं आहे काय माहिती आहे, अजून एक गावाला शक्यतो जोराचा पाऊस आला की लाईट घालवतातच, बंदच करतात. तर आता तर 2 दिवस झालेत लाईट नाही गावाला. ते कठीण काम होतं आहे, म्हणजे लाईट नसली ना तर मग सगळीच कामं अडतात, ऑफिसची कामं पण होत नाहीत, धड ना एडिटिंग होत आहे ना शूट होत आहे. फक्त माझ्याकडे कसं आहे, पॉवर बँक आहेत 2-3, त्यामुळं कॅमेरा ऑन आहे, मोबाईल पण ऑन आहेत, बाकी सगळी कामं रखडलेली आहेत. तर ही मंडळी ही कुरडू भाजी. तर आई आले सोबत. दोन प्रकारे आहे, एक आहे लांब पानाची आणि एक आहे गोल पानाची. अशी दोन्ही भाजी ही कुरडू भाजी. तर ह्याची ॲक्च्युली वरची डिरी घ्यायची आहे, जशी आपण दारची भाजी वगैरे करतो ना तशीच नाही, अशी वरची डिरी घ्यायची अशी.
हम्म.
पावसाने हजेरी लावले परत. तर आई कागद घेऊन आले, मी आलोय छत्री घेऊन. तर ही भाजी पूर्ण काढून घ्यायची आहे. ही पूर्ण नाही, ही कलरवाली नको ना, ही चांगली आहे.
हम्म. ते नको. ती चांगली आहे.
ही बघा, ही ॲक्च्युली शेताच्या बांधांवरती भाजी असते शक्यतो. एक टाइमला भाजी होईल एवढीच आपल्याला भाजी घ्यायची आहे, जास्त नाही भाजी घ्यायची.
हे बघा
काढू का?
पालेभाजी मस्त. हे बघा बांधायला मस्त एकदम ताजी ताजी आहे. काढताना थोडंसं गवत वगैरे येणार आहे सोबत, तर घरी जाऊन साफ करू. किवाली नाही घ्यायची, बाकी सगळी भाजी घ्यायची अशी आई सांगते. तर जी कोली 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 ढिरी आहे ना ती सर्व आपण घेऊ शकतो. ही बघा अशी
आणि
ही कोली कोली ढिरी सर्व घ्यायची ना. अच्छा चला मंडळी, जास्त काही भाजी शोधावी लागली नाही, कारण आपल्या शेतामध्ये आहे ना ती बऱ्याच प्रमाणात आहे, त्यामुळं जास्त काही शोधत बसावं लागलं नाही. तर जाऊया जरा भाजी साफ करू. आज दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला कुरडूची भाजी करायची आहे. पाऊस काही थांबत नाही. इकडे बघता हे लीला मावशीचे तिल पण आता चांगले मोठे झालेत. हे काळे तिल की चोखे तिल काय? अच्छा बोरं करतात ती तिल आहे ते चोखे तिल. खेलते हमने बॉल में खेलते हैं. हाँ.
पसारा बघा, मला हात नाही लावायला देत आहे.
बाहेर गेला. यान बॉल कुठे घेऊन जाणार?
जागाच नाही ती एका बोलला जागा नाही.
इथे ठेव, इथे ठेव. हा
तू पड.
वाव,
चला.
पडला.
अंड चल, अंड चल, अंड्याचं 1 1 1 1 2 3 4.
4, 4,
Avani, तुझं नाव सांग मला.
नाही पडलाय.
नाव सांग. अवनी अविनाश, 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 अवनी.
बस बस.
गाणं बोल. Johnny Johnny yes papa, yes papa.
No papa,
Eating sugar.
no papa, open your mouth.
तेवढंच येतं.
घोडोबा घोडोबा मस्त आहे. चला उतरा, स्टॉप आला, उतरा. दमलो दमलो.
हॉर्स दमला आमचा.
तर इकडे मंडळी बघता ही आहे कुर्डू भाजी. तर ही पण छान लागते, दारची भाजी जशी लागते ना, दार चवली वगैरेची भाजी, पालेभाजी जशी लागते तशी ही भाजी. तर ही भाजी आत्ता मयूर इकडे साफ करून घेते. साफ करायचं म्हणजे काय, कोवळी कोवळी पानं काढायची आणि त्याच्यानंतर
याची देठं पण थोडी थोडी घेते.
हो वरची डेटा घ्यायची.
कवळी आहे ना भाजी, आणि किडलेले आहेत ते काढून टाकायचे आहेत.
हां हो.
तर अशा प्रकारे पूर्ण भाजी मस्त साफ करायची आहे. जास्त काय वेळ नाही लागणार, वरची वरची भाजी साफ करायची आणि एखादी किडलेली वगैरे जास्तच पानं असतील तर ती काढून टाकायची. साफ केल्यानंतर पहिल्यांदा धुवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग कापून त्याला फोडणी द्यायची.
कापून.
अशी ही साधी सोप्या पद्धतीने आपली कुरडूची भाजी केली जाते. गावाकडे पावसाळ्यामध्ये ना भाज्यांची काही कमी नाही, भरपूर भाज्या, आणि पावसाची पण काही कमी नाही, पाऊस पण भरपूर आहे.
<laughs> एवढा आहे की बाहेर पडायलाच नाही भेटत आहे.
हो, पावसाने बघा लगेच हजेरी लावली बोलल्या बोलल्या. पाऊस म्हणजे काय थांबतच नाही, तो पडतोय एवढा पडतोय की आता काय माहिती कधी थांबणार आहे. आणि इकडे पेरू पण भरपूर लागलेत पेरूच्या झाडावर, ते पेरू काढायला पण भेटत नाहीत पावसामुळं. ॲक्च्युली मेन काय, पाऊस ठीक आहे पण हवा एवढी येते ना, भीती वाटते. आणि रात्रीची जर हवा एवढी सुटते की काय सांगायचं आणि काय नाही.
8, 5, 6, 9, 10.
पत्ता 5 6 9 10 1 2 3 4 कुठे आहेत? केवढा पाऊस आलाय बघा. पाऊस आलाय तो ठीक आहे, पण इकडे तुम्हाला हवा दिसते का? हवा येते ना तेव्हा मग भीती वाटते, कारण हवा नको आहे गावाला. हवा आली की भरपूर नुकसान होतं, भरपूर जणांची कौलं वगैरे उडतात, पत्रे उडतात. त्या कारणाने पाऊस किती लागला तरी हरकत नाही, पण
तुझा आवाज बघा.
ती झाडं बघा कशी हलतायत एकदम जोरदार. ॲक्च्युली रात्रभर असाच पाऊस पडतोय, रात्री पण काय झोपून दिला नाही. एक तर लाईट नाही आहे आणि त्याच्यामध्ये असा वारा पाऊस. ती समोर खांद दिसते ना, तर घराच्या पाठीमागे एक आंबा आहे, त्या आंब्याची खांद आहे, ती पण काल तुटले. तर त्या आईने आणले आता इथे शिरं करायला, त्याच्यावरती काकडी नाही तर काहीतरी सोडण्यात येईल. जय श्रीराम,
0,
जय श्रीराम.
0,
गणपती बाप्पा
Moya,
Mangalmurti
Moya, J,
उंदीर मामा की Ganpati Bappa
Moya,
Mangalmurti
Moya.
उंदीर मामा की.
मोरया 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 मोरया. पावसाची काय ये जा सुरूच राहणार आहे. हा बघा परत आला, हवा भरपूर आली आहे. पाऊस आता जस्ट कमी झाला आहे, पण हवा बघा किती आहे. ॲक्च्युली आपल्या इथे भरपूर झाडं आहेत ना, त्यामुळे आपल्याला हवेचा थोडा त्रास कमी होतो. ही समोरची जी झाडं आहेत ना ती हवेला अडवते, त्यामुळे इकडे समोर आपल्याला हवा दिसते का, भरपूर आहे. भाजी आता मस्त साफ करून तर झाले, एकदा धुवून घेऊ दोन वेळा तरी ना.
हो.
कसं एक दोन वेळा धुवून घेतली ना तर जरा बरं आहे. कसं माती असते किंवा काय, जरा कसं चांगलं धुवून निघाली की कसं चांगली भाजी ना. अवनी आली आली. तर आता ही जी कुरडूची भाजी आहे ना ही बारीक बारीक कापून घ्यायची आहे आणि लगेच डायरेक्टली फोडणीच द्यायची असते.
हो, कांद्यामध्ये
हो, ॲक्च्युली झालं आहे काय, घरातल्या मिरच्या सगळ्या म्हणजे लागल्याच नाहीत, काकीकडे पण लागल्या नाहीत, गावातच मिरच्या लागल्या नाही आहेत, त्यामुळं मिरची आपल्याकडे नाही आहे.
मिरच्या नाहीच आहेत, लागल्याच नाही यावेळेला.
नाही तर शक्यतो या भाजीमध्ये ना मिरची वापरतात, छान लागते मिरची टाकून.
छान मिरचीची चव येते जरा.
हो.
कांदा आणि मिरची, हळद जराशी टाकायची.
हां.
आणि ओलं खोबरं बोललेलं त्या दिवशी, ओलं खोबरं हवं आहे तर टाकायचं, नाही तर नाही.
हो.
ज्यांना आवडतं त्यांनी टाकू शकता, आम्हाला नाही आवडत म्हणून आम्ही नाही टाकत.
नाही. ॲक्च्युली संगमेश्वर पट्ट्याला तरी कसं सुकं खोबरं जास्त प्रमाणात वापरलं जातं, ओलं खोबरं नाही वापरत जास्त.
हो.
तर अशा प्रकारे आहे ना सर्व ही जी भाजी आहे ती कापून घ्यायची आहे आणि लगेचच मग फोडणीची तयारी करू.
टोप तापलाय, आता तेल घालून घेते. तेल तापलंय, आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा परतूया लाल होईपर्यंत आणि मग मीठ आणि हळद घालूया. कांदा मस्त व्यवस्थित भाजला गेलाय, आता हळद घालून घेते.
अच्छा.
आणि तो आपल्याकडे मिरची नाही आहे म्हणून अर्धा चमचा लाल तिखट टाकते.
ओके.
जरा असं तिखट.
हां, पालेभाजी शक्यतो लाल तिखट वापरत नाहीत, पण मिरच्या पण नाही आहे तर थोडंसं तिखटपणासाठी थोडंसं वापरलं एकदम.
मिरची अवेलेबल नाही. हा, आणि मीठ घालते चवीनुसार.
ओके.
आता आपण पालेभाजी कापून घेतली ना, ती घालूया.
पालेभाजी आता बघा किती दिसते. कोरडू भाजी असो, चवली असो, दारची भाजी असो, पालेभाजी आहे ना दिसायला अशी भरपूर दिसते, झाली की मग एवढीशी होईल. आता बघा टोपभर आहे, जेव्हा भाजी पूर्ण होईल ना तेव्हा तळाला जाईल एकदम.
हो,
ॲक्च्युली ब्लॅकी आहे बाहेर, तर त्या ब्लॅकीला बघूनच कोंबडी ओरडतात, घाबरतात कोंबडी त्याला.
काय आला? कोण आला?
ब्लॅकी आलाय, ब्लॅकी.
ब्लॅकी आला, ब्लॅकी येतो. हे बघा कमी कमी होत चालली भाजी.
अजून कमी होईल, शिजली ना की अजून.
हो, शिजल्यानंतर अजून अजून कमी होत जाईल.
पालेभाजीला वेळ नाही लागत तसं, फक्त साफ करायला आणि कापायचं मेहनत आहे तेवढीच, बाकी भाजी पटकन होते. आणि साधी सोपी पद्धत आहे, एवढं काय हार्ड पण नाही. कांदा टाकायचा, हळद, मसाला आज टाकला आहे, नाही तर मिरचीच टाकतात.
हो. हां.
आणि काय तुम्हाला हवं आहे तर ओलं खोबरं. आता अशीच ठेवूया, झाकण नको ठेवूया, अशीच ठेवूया, शिजू द्या जरा 5-10 मिनटं.
स्लो गॅसवरती, म्हणजे कमी इस्तोवरती
हो, झाली भाजी तयार.
5-1 मिनिटात भाजी तयार होईल. आम्ही पाठच्या दरवाज्यात आलो आहे ना, तर ब्लॅकी पण आता फोडून पाठी आला आहे. <laughs> चला मंडळी, भाजी तर झाले, तर थोडंसं मी चाललेलो आता दुकानाकडे. घरातून निघालो तर वाटलेलं पाऊस जोरदार येतोय परत, पण नाही आला पाऊस. ॲक्च्युली गावाला जर थोडा वेळ आला नाही, 1-1.5 तास वगैरे, तर त्याच्यानंतर जेव्हा परत येतो ना तेव्हा तो पहिल्यांदा थोडासा येतो, तो वॉर्निंग असते त्याची की आता मी येणार आहे. आणि मग एक 2-3 मिनटानंतर जो पाऊस येतो तो मग काय त्याला तुम्ही कोणीच थांबवू शकत नाही. त्यामुळं 2-3 मिनटं तरी तो पाऊस आपल्याला देतो. त्यावेळेस जर तुम्ही घरी किंवा चांगल्या ठिकाणी पोचलात तर ठीक, नाहीतर मग ती छत्री पण कामाची नाही. ॲक्च्युली आज वारं भरपूर आहे, पाऊस आहेच पण पावसाचं पण वारं भरपूर आहे. आणि वारं जेव्हा गावात येतं तेव्हा त्या वादळाची जरा सर्वांना भीतीच वाटते. आणि आपला ब्लॅकी पाहुणा आला आहे आमचा, राखणदार आहे. 4-5 दिवस आलो आहे तिथपासून तो आमच्याकडेच आहे. चला मंडळी, दुकानातून आलेलो आहे घरी. ॲक्च्युली पाऊस भरपूर पडतो आहे, तर त्या कारणाने दुकानात पण जास्त वेळ थांबलो नाही, आलो लगेच घरी. बंटी होता आणि बाकी 1-2 जणं होते, थोडेफार गप्पा गोष्टी केलेल्या इकडच्या तिकडच्या. पावसाच्याच गप्पा गोष्टी चालू होत्या, इकडे हे झालं तिकडे ते झालं, एवढं पाणी झालं तेवढं पाणी झालं. चला मंडळी, आता आलेलो आहे घरी. पाऊस परत येतो आहे, तर कुरडूची भाजी बनवलेली आहे, ती खाऊन घेऊ आणि मग काय बघूया काय काय करायचं. जेवता जेवता पाऊस आला बघा मोठा.
या मंडळी जेवायला या, पाऊस तर चालूच राहणार. तर आज कुरडूची भाजी आहे आणि तांदळाची भाकरी आहे. या सीझनला गावी आलो ना की रानभाज्यांचा एकदम महोत्सव असतो. तर म्हणजे जून महिन्यापासूनच ranbhajya चालू होतात, त्या मग जून जुलै ऑगस्टपर्यंत लोकं खातात. तर आज वादळ जरा जास्तच आहे, काय आलंय. तर या मंडळी जेवायला या, तांदळाची भाकरी आणि कुरडूची भाजी. मुसळधार पाऊस आहे आणि मुसळधार पावसामध्ये अशी कुरडूची भाजी खातोय. ॲक्च्युली गरमागरम भजी सोबत असती तर मजा आली असते ना मयुरी?
करूया करूया.
भजी पण करूया. ॲक्च्युली कसा असा पाऊस असेल ना तर भजी वगैरे खायला जरा मजा येते. असं मंडळी, तर आपण शेतातून कुरडूची भाजी आणली आणि मस्त साफ केली आणि चुलीवर मस्त बनवली मयुरीने. तर छान झाले भाजी. आता सर्वजण जेवतोय. ॲक्च्युली छान झाले भाजी आणि आता सर्वजण जेवतोय. ॲक्च्युली अवनी झोपले त्यामुळे तिची बडबड काय ऐकायला येत नाही आहे. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला या. आणि आतापुरता हा व्हिडिओ इथे थांबूया, कारण दुपार झाले, पाऊस पण जोरदार आहे, तर आता कुठे काही जाणार तर नाही आहे. तर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.